शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपलं आज पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे सोयाबीनचे क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे, पण पाहिजे तसे उत्पादन हे सर्व शेतकऱ्याला होत नाही. यामध्ये शेतकऱ्याकडून काही चुका होतात. पेरणी जास्त दाट होणे, पेरणी उशिरा होणे, सुधारित जातीची निवड न करणे, या सर्व गोष्टीमुळे उत्पन्न कमी होते. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी काही सुधारित जातीची शिफारस केली आहे. तर या वाहनाची पेरणी करून नक्की आपण आपला उत्पन्न वाढवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख यांनी ही नामांकित असे 3 जाती सांगितलेले आहे. त्यापासून आपले कमीत कमी 16 ते 18 पर्यंत क्विंटल एकरी क्विंटल उत्पादन देतील अशी हे पंजाबराव डख यांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या तीन व्हेरायटी आहेत सोयाबीनमधील, तर ते आपण जाणून घेऊ. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला पाहू आपण. तर पहिले जे व्हेरायटी आहे ते फुले किमिया म्हणजे KDS 753. तर सोयाबीनचे फुल किमिया हे वाण 2017ला विद्यापीठाने तामिळनाडू, दक्षिण महाराष्ट्र आणि तेलंगणा व इतर काही राज्यासाठी शिफारस केले आहे. तर हा वाणावर तांबोरा रोग कमी पडतो. या वाणाला परिपक्व होण्यासाठी 90 ते 100 दिवस लागतात. या वाहनाची सरासरी उत्पादनता 25 ते 30 प्रति हेक्टर एवढी आहे. 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादन देते. तर शेतकरी मित्रांनो, फुले किमिया हे 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन देते. तर त्याच्यानंतर जे आहे SAUS MAUS 612, MAUS 612 सोयाबीनचे हे वाण वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाने प्रसारित केले आहे. तर या वाणाला पूर्ण परिपक्व होण्यासाठी 95 ते 100 दिवसाचा कालावधी लागतो. तर हे वाण रोग व किडीला प्रतिकार क्षमता जास्त आहे. या वाणाच्या शेंगा लवकरच कडकत नाही आणि विद्यापीठाच्या शिफारशीत सांगितलेले आहे की हार्वेस्टरने काढण्यासाठी सोपी पण आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही एकरी 15 ते 17 क्विंटलपर्यंतचे ॲव्हरेज हे देऊ शकते. चांगल्या चांगल्या पद्धतीची जर नियोजन केलं तर 15 ते 17पर्यंत हे उत्पादन देऊ शकते. तर हे व्हेरायटी आहे MAUS 612. तर त्याच्यानंतर जे आहे फुले संगम म्हणजे KDS 726. KDS 726 मागील 2 वर्षात अतिशय वेगाने या वाणाचा प्रसार होत आहे. हे वाण तांबोरा रोगाला कमी बळी पडते. या वाणाला पानावरील ठिपके व खोडमाशी सुद्धा प्रतिकारक आहे. या वाणाला पूर्ण परिपक्व होण्यासाठी 100 ते 105 दिवसाचा कालावधी लागतो. हे सर्वात मोठी कालावधी लागणारा हे KDS फुले संगम KDS 786 ही व्हेरायटी आहे. तर कालावधी लागल्यानंतर या वाणाची हेक्टरी उत्पादन जे आहे 23 ते 25 क्विंटलपर्यंत हे उत्पादन देते. तर ही वाण जे आहे तर फुले संगम KDS 726 ही वाण प्रति एकर 23, प्रति एक हेक्टर हे 23 ते 25 हेक्टरपर्यंत उत्पादन देते. या तीन वाणाची लागवड पेरणी करून शेतकरी जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतो. तर पंजाबराव डख यांनी अशी माहिती दिली आहे. तसेच सोयाबीनचे चांगले उत्पादन घेण्यासाठी योग्य वेळेवर खत फवारणी, पावसात खंड न असल्याने तर पाण्याची व्यवस्था करावी, म्हणजे पिकाला पाण्याचा ताण बसणार नाही. तर चांगले नियोजन असेल तर 25 ते 30 प्रति हेक्टरी पण उत्पादन देणारी ही तीन व्हेरायटी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तर याबद्दलची कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला जाता वेळेस लाईक करा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.